जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरामध्ये सध्या अंमली पदार्थांचा गांजा, गुटखा व इतर नशेचे पदार्थ अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढलेला असून यामुळे शहरातील तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस गस्त वाढवणे, पेट्रोलिंगचे राऊंड वाढवणे, संशयित व्यक्तींवर सातत्याने लक्ष ठेवणे तसेच अंमली पदार्थांची अवैध विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणे, शहरातील वाढते अंमली पदार्थांचे प्रकार, वाढती गुन्हेगारी व चोरीच्या घटनांबाबत शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे, नगरसेविका दिपाली पंचरिया, वनिता गाडे, सरोजना पगडाल, सीमा खटाटे, अर्चना दिघे यांच्यासह सर्व महिला भगिनी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
वाढती गुन्हेगारी वाढलेली आहे आणि महिलांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. भारतीय महिला अशा आहे की त्यांना मंगळसूत्र वर काढल्याशिवाय त्यांना काही चालत नाही, त्यांना सोनं घातल्याशिवाय चालत नाही. सोनं घालतातच त्या आणि ते सोनं गळ्यातलं ओढण्याचं मोठं प्रमाण आहे. कालसुद्धा 4-5 ठिकाणी झालं, त्याच्या आधी 2 दिवस तिथं तेव्हा सुद्धा 4-5 ठिकाणी झालं. शिवाय घरफोड्या झाल्या, सोनाराचं दुकानसुद्धा फोडण्यात आलं. शिवाय गार्डनमध्ये गांजा ओढण्याचं प्रमाण, हे अंमली गोळ्या, अंमली पदार्थ एवढं प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे. तर कसं करायचं हा मोठा प्रश्न आहे. आम्ही महिलांच्या वतीने आपल्याला निवेदन देतोय की तुम्ही याकडे जरा जास्तीत जास्त
जास्तीत जास्त लक्ष देऊन सगळ्यांनी हे करा, तुम्ही सहकार्य करा महिलांना. सगळ्या महिला बाहेर जाऊच शकत नाही, घराच्या बाहेर जाऊ शकत नाही, इतकं त्यांना त्रास आहे सगळ्या गोष्टीचा. तुम्ही थोडंसं त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे का नाही?
तरुण मुलं जास्त, गाड्या जास्त चालवतात.
हो, तरुण मुलं जास्त हे करताय, खोड्या करताय, खोड्या करता जास्त, दारावर गाड्या रेस वगैरे करता, जास्त त्रास वगैरे देता.
गल्लीतून सुद्धा आमच्या गल्लीत तर पोरं सुद्धा खेळायला गेले.
महिलांनी घराच्या बाहेर निघायचं नाही का मग? त्यांची दादागिरी कुठपर्यंत आहे?
त्या चौधरी वहिनींची सून तर सकाळी 6 वाजता झाडायला वाकली, सकाळी 6 वाजता गंठन तोडून गेली.
फिरायला पण जायचं नाही बायकांनी, गार्डनला जायचं नाही, गल्लीत बाहेर निघायचं नाही.
हा, दारा पुढे झाडतात प्राजक्ता.
सकाळी पहाटे आपलं सकाळी झाडलं ना.
सकाळी 6 वाजता झाडायला ना, चालता चालता गळ्यातलं गंठन ओढून गेलं.
ते मोठ्या प्रमाणात तुम्ही लक्ष द्यावं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.